हॅलो, नमस्कार सर्वांना. माझ्या सुखद संकेत ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर मंडळी, हे इथं तुम्ही बघू शकता, हे इथं काजूच्या गडक गडक्या आहेत. म्हणजे आमच्याकडे ह्याला गडक्या बोलतात. त्याची भाजी छान होते. म्हणजे जेव्हा रानामध्ये बिया स सुकलेल्या खाली पडतात आणि पावसात त्या म्हणजे आपल्या वस म्हणजे पातेऱ्यात ज्या दडलेल्या असतात, आपल्याला ज्या दिसत नाहीत, वेचायच्या राहून जातात, तर त्या पावसामध्ये, पहिल्या पावसामध्ये ह्या रुजून येतात अशा. तर त्या शोधून आणून त्याची अशी छानपैकी भाजी केली जाते. तर मी ह्या आता पाण्यात मीठ टाकून उकडून घेते. साफ करून झालेले आहे, बघू शकता. इथं हे असे काळे त्यांच्या ह्याच्यावरचे म्हणजे देठ आणि हे असं असतं ना, तर मी ते असं काढून घेतलेलं आहे. तर आता हे आपण मस्तपैकी उकडून घेऊया. तर ह्या आमच्या फॅमिली फ्रेंड आहेत आमचे, त्यांनी ह्या आम्हाला दिलेले आहेत. तर दोन दिवस झाले, त्यामुळे थोड्या अजून त्याच्यावरती थोडे डाग पडलेत, पण काही हे करायची गरज नसते. हायजीन वगैरे इथं काही प्रकार नसतो. तर त्या फक्त अशा साफ करायच्या असतात देठात आणि मध्ये काय कुठे काय असेल तर ते काढायचं असतं. आणि ह्या छानपैकी उकडून घेऊन आपण नॉर्मल जशी काजूगरांची भाजी करतो तशीच ह्यांची पण करतात. तर ह्यामध्ये मी आता मीठ टाकलं आहे आणि आता हे मस्तपैकी आता उकडून घेते. उकडल्यामुळे ह्या बियांचा जो चीक असतो, कारण इतर वेळी तुम्ही ओल्या बिया साफ करतानाचा मी व्हिडिओ दाखवला, ह्याला चीक खूप भयानक असतो, म्हणजे हातावरती जखम वगैरे जर उडाला तर होऊ शकतं आणि घशाला थोडीशी खवखवते ही भाजी, त्यामुळे कारण हे ओले आहेत तर ते मीठ टाकून उकडून घेतले की त्याचा चीक निघून जातो. तर त्या आमच्या फॅमिली फ्रेंडनी, ते आमच्या माझ्या मिस्टरांसोबतच आहेत ते स्कूलमध्ये, त्यांचा पण टिफिन आहे माझ्याकडे दोन वेळेचा, सकाळचा चपाती भाजीचा आणि रात्रीचा पूर्ण जेवणाचा. तर त्यांनी बघा घरचे का भाजलेले काजूगर, ॲक्च्युली डबा भरलेला होता, तर येऊन जाऊन मिस्टरांनी मी मुलांनीही संपवलेला आहे. तर आता एवढे शिल्लक आहे, ते उद्या वटपौर्णिमा आहे तर त्याला होतील हे गावठी काजू वाणावरती ठेवायला. आणि त्यानंतर त्यांनी त्यांच्या बागेतली, म्हणजे I think त्यांना कोणीतरी दिलेली आहेत असं वाटते किंवा त्यांच्या घरची असतील. तर हे पिकलेलं केळं मोठी आहेत, ही ही भाजीची केळी आहेत. तर तुम्ही सांगा ह्या केळ्यांचं तुम्ही काय काय करता, म्हणजे कोणते कोणते रेसिपी करता. चिप्स मी माझी आई ह्याचे छान चिप्स करते. त्यानंतर आम्ही मस्तपैकी मच्छीसारखी कापा करून खातो आणि उपवासाक ह्याची भाजी पण बरी लागता. तर आता त्यांनी त्या म्हाका पिकलेल्या दिल्यानी, तर आता ह्या आणि थोडा वायच पिकला, उद्या उपवास असा वट पौर्णिमेचो, तर उद्या हेका आमी कापतलो आणि ह्या खातलो, कारण एकट्याक काय ह्या संपाचा नाही. तर ह्यांचो पण उपवास असता, ह्यांका पण मी सात जन्म व्हया असा, तर आम्ही दोघां खातलो. तांकां सुट्टी नाही आसा, संध्याकाळी येवन ते खातले, मी माझ्या वाटणीचा खावन सोंपयतले. तर ह्या त्यांनी आणि आंब्याचा एक साठ दिलं ह्या. त्यांचे आंबे असत, म्हणजे छोटीशी बाग हा, पण त्यांका ती करूक जमणार नाही सर्व्हिसमुळे. तर त्यांची आई वगैरे व आई वडील करतात. तर ते दरवर्षी माका ह्या देतात. तरी यंदा तळलेले गरे त्यांनी देऊक नाही, म्हणजे लक्षात नसतला त्यांच्या. तर जाऊ दे, ह्यो आपल्या चेष्टेचो विषय. पण बाबड्यांनी दिला नाही त्याचा खूप खूप धन्यवाद. म्हणजे ते दरवेळीच देतात माझ्या पोरांका चिक्कू बिकू सगळा काही नाही काही देतात. तर असं आमच्या कोकणातलं ह्यो घरचो मेवो खाऊक आमकां मेळटा. म्हणजे आमच्या घरी पण असा आणि असे आमचे फॅमिली फ्रेंड असत ना त्यांच्याकडसून पण आमकां येता. तर चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ह्या भाजीचो व्हिडिओ मी टाकतलंय, आज संध्याकाळीच बनवतलंय. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.